नमस्कार, मी NK Jadhav. मित्रांनो, मराठा आणि OBCमधला वाद आता मिटलेला आहे, तशी माहिती प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकूच. परंतु मराठा आणि OBC किंवा कुठल्याही समाजामध्ये, जातीमध्ये वाद वाढणार नाही ह्याची खबरदारी एक जबाबदार मीडिया म्हणून प्रत्येकाने घेतली पाहिजे. न्यूज चॅनल असतील, यूट्यूबवरले चॅनल असतील किंवा सोशल मीडियामधील वेगवेगळ्या माध्यमातून असेल, दोन समाजामधील तेढ निर्माण होईल या बाबतीमधल्या तिखट अशा प्रतिक्रिया व्यक्त करण्यापेक्षा समाजामधील जी काही आपुलकी प्रेम आहे ते कसं वाढेल यासाठीचा प्रयत्न होणं आवश्यक असतं. बऱ्याचदा काही नेते आक्रमक अशी भूमिका मांडतात आणि ती सांगत असताना त्याला बऱ्याचदा तिखटमीठ लावून व्यक्त बरेच जण करतात. ते करत असताना दोन समाजामधील भावना दुखावणार नाहीत हीसुद्धा खबरदारी घेतली गेली पाहिजे. अंबडपासून OBC एल्गारचा मेळावे चालू झाले आणि त्या मेळाव्यापैकीचा एक इंदापूरचा मेळावा, ज्या ठिकाणी मेळाव्याच्या अगदी बाजूला मराठा समाजाचं साखळी उपोषण चालू होतं आणि मेळाव्यामध्ये मराठा समाजावरती जी काही गरळ ओकली गेली त्या नेत्यांच्या माध्यमातून, ती त्या ठिकाणच्या समाज बांधवांनी, मराठा बांधवांनी ते ऐकली आणि त्यानंतर पडळकर त्या ठिकाणी गेल्यामुळं लागलीच तिथल्या मराठा बांधवांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आणि त्यांना तिथून माघारी पाठवून दिलं. मग कोणीतरी चप्पल फेक वगैरे केली. आता मराठा बांधवाचं म्हणणं असं आलं की ते त्यांचेच लोक होते, मुळामध्ये येऊ नका म्हणल्याच्या नंतर त्यांना तिथं आणलं कोण? कोणीतरी ते भाजपच्या लोका व्यक्तीने फोन केला, त्यांना तिथं खास घेऊन जावं म्हणून सांगितलं गेलं, म्हणजे घटना घडवून आणली गेली, असा काहीतरी आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी झाले. आणि त्यानंतर इंदापूरच्या प्रशासनाने मराठा समाज आणि OBC समाज यांच्या वेगवेगळ्या बैठका घेतल्या, त्यांची परत एकत्रित बैठक घेतली आणि त्यातून आता त्या ठिकाणी मार्ग निघाला आहे की मराठा आणि OBC जे काही जात बांधव आहेत तर सर्वांनी एकमेकासोबत प्रेमानं राहायचं, वादविवाद करायचा नाही आहे. आपले घरं शेजारी आहेत, आपली जमिनी शेजारी आहेत आणि आपला वाद नको, जे काही झालं असेल ते सर्व माफ, अशा पद्धतीने त्या ठिकाणी करार झाला आणि भागायला सगळ्या गोष्टी विसरून हे सगळे समाज बांधव आता एकमेकासोबत त्या ठिकाणी राहणार आहेत आणि तसा त्यांनी त्या ठिकाणी ठराव पण घेतला आणि हा वाद मिटलेला आहे. परंतु छगन भुजबळसारखे काही नेते अपवादात्मक, म्हणजे छगन भुजबळांचं नाव एवढं का घेतलं जात नाही, कारण ते मंत्रिपदावरती आहेत, सरकारमध्ये आहेत, त्यांना तिथून काहीही करता येतं सरकारमध्ये बसून, पण ते बाहेर येऊन जे बोलत आहेत ते चुकीचं, अशा पद्धतीनं एक भावना लोकांची आहे. मराठा समाजाकडून इकडं जरांगे पाटीलसुद्धा आक्रमक भूमिका घेत आहेत, तसं OBCच्या बाजूनं पण बरेच लोक आक्रमक भूमिका घेत आहेत. परंतु छगन भुजबळांची जी भूमिका आहे ते सरकारमध्ये राहून ह्या पद्धतीनं भाषा वापरणं किंवा बोलणं योग्य नाही, या अनुषंगानं भुजबळांची निंदा केली जाते. त्यामागे त्याचा हेतू वेगळा आहे.
त्यांना जेलमधून बाहेर सुटका करून घ्यायची आहे आणि भाजपचा आणि त्यांचा करार झालेला आहे, तुम्ही आक्रमक व्हा, आम्ही तुम्हाला ह्या सगळ्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दिलासा देऊ, अशा पद्धतीची पण चर्चा आहे. आणि त्या अनुषंगानं जर असे काही हेतुपुरस्सर काही लोक काम करत असतील तर त्यांचा हेतू लक्षामध्ये घेऊन त्या त्या समाजाच्या लोकांनी, मराठा असेल किंवा OBC असेल, ह्या गोष्टी लक्षामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपले संबंध खराब होणार नाही त्याची खबरदारी घ्यायची. आणि त्याचबरोबरीनं सोशल मीडियावरती किंवा एक जबाबदार मीडिया म्हणून प्रत्येकानंच दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची खबरदारी घेतलीच पाहिजे, तेच महाराष्ट्राच्या हितासाठी योग्य आहे.
सगळ्यांनीच गेली 4-5 दिवस कंटिन्युअस याच्यावर प्रयत्न करतोय. सगळ्या विभागांना एकत्रित घेत आहे. डिपार्टमेंटनी, police department, right from SP sir, additional SP sir, DYSP sir, PI साहेब, आमचे सगळे कलेक्टर सर, SDO sir, मी स्वतः आणि प्रत्येक घटकाशी इंडिव्हिज्युअल संपर्क इतका सामूहिक तर जरूर केला, पण इंडिव्हिज्युअल पण केला आणि सगळ्यांच्या भावना समजून घेतल्या आणि चांगलं काय याच्यावरच आम्ही भर दिली. घटना घडल्या, शंका तर कोणी उपस्थित करेल, प्रतिक्रिया तर आम्ही कोणी पण देईल, डिस्टर्ब तर कोणी पण करेल, पण मोठा विचार हा असतो की सगळ्यांनी मिळून त्याचा लॉजिकल एंड आणि पुढचे 100 वर्ष भविष्य आपण बघितलं पाहिजे. आणि खरोखर मनापासून सर्व पत्रकार मंडळी आपण इथे आहात, हा मेसेज महाराष्ट्रभर गेला पाहिजे. एक चांगला मेसेज आहे. दोन समाज घटकातला कॉम्प्रोमाइज आणि समय सूचकता, संवेदनशीलता, चांगल्या घटना घडण्यासाठी केलेला प्रयत्न अख्ख्या महाराष्ट्राला सुद्धा एक चांगली दिशा देऊ शकतो असं माझं मत आहे.
या बाबतीमध्ये आपली काय मत आहेत हे निश्चितपणे आम्हाला कळवा. माहिती आवडली असेल इतरांना शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.